रुपयाचा मानकरी. पडेल आता कुठे पुढे चाललाय? असू दे असू दे ना, नियम हा सर्वांना सारखा आहे. आपलं बाळण दुसऱ्याचं कार्ट असं काय होता का म्हणे. चला मग
माग सर, माग सर, मध्ये
चाचा लेंगवाले ते मस्त म्हणतात पुढे या, परंतु बैलांना दणका दिला उचलायला सुद्धा येणार नाही तुम्हाला.
ओय साईडला सर.
आयोजकाला सांगा, आयोजकाला.
चला मग वळवा फायनलच्या बैलगाडी मला गाड्या वळवा आणि गाड्या उभ्या करून झेंडा पंचांना सहाय्य करा. सकाळपासून सुंदर असा निशाणी पंचाचं काम केलं. झेंडा वर करून उभा राहिले आणि त्यानंतर गाड्या सोडल्या. जुनी आठवण जागी केली असे आनंदराव जलदाय पेडगावकर बुवा त्यांना मोलाची साथ दिली. सोमानं
ओय माग सरा की,
पुढे या पुढे या, कशाला पुढे या?
सरा माग, सरा माग. ओय सरा की माग.
काय एक नंबर केला तर देणार आहे का त्यांना? काय गावल्या तर विचारणार सुद्धा नाही.
ओय ही सार सगळी सारा मागे.
चांगल्याला सगळे सोबती असतात, वाईटाला कोण सोबती नसतो. परंतु माणसाने आपलं पहिलं शरीर जपलं पाहिजे. शरीर चांगलं तर सगळं काही चांगलं. त्यामुळे आपापल्या शरीराची काळजी घ्या आणि काळजी घेत असताना आपण ज्या वेळेला मैदानावरती जाता, मैदान बघत असताना जिथं या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता कमी त्या ठिकाणी उभं राहा आणि त्या ठिकाणी उभं राहून मैदानाचा आनंद घ्या, जेणेकरून आपणही सुरक्षित, घरचेही सुरक्षित आणि कुठल्याही प्रकारे बैलगाडी मालकांना त्रास नाही, बैलाला त्रास नाही. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान. सकाळपासून एकाही गटाला सामना नाही, एकाही सेमीला सामना नाही, एकाही क्वार्टर सेमीला सामना नाही आणि आता फायनल सुटतोय. 170 वर्षाची परंपरा असलेलं एक गाव एक गणपती असं नरवणे गाव आणि या गावचा हा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्याचा फायनल सुटण्यासाठी सज्ज. कोण होणार एक नंबरचा मानकरी? एकला तुफान आणि सुंदर, दोनला लक्ष आणि बगीरा, तीनला शंकर आणि शंभू, चारला बकासूर आणि बादल, पाचला काजल आणि हरण्या, सहाला लाडू आणि बादशाह आणि सातला लक्की आणि सुंदर.
करा करा उभ्या करा सुट्टी मेकर. आणि पुढे उभं राहिलेले सावध उभं राहा. जशी अँब्युलन्स मोकळी आली तशीच तिला मोकळी माघारी जाऊ द्या. त्यात झोपून जायचा कुणीही प्रयत्न करू नका. ग्रामस्थाने अँब्युलन्स ठेवली फक्त दवाखान्यात पोचवायला, खर्च स्वतः करायला लागणार, नाही राहिला तर घरच्यांना करायला लागणार, कारण डॉक्टर काय सोडत नसतोय. आता काय दिवसाने या ठिकाणी आणखी वेगळी चित्र पाहायला मिळतील. आता प्रत्येक हॉटेलवरती या ठिकाणी गेलं तर या ठिकाणी जाहिराती पाहायला मिळतात. आज 4चा येत आहे, उद्या 5चा येत आहे. जसं डॉक्टर सुद्धा असेच म्हणणार आहेत, आज 3 आले, उद्याच्याला 5 येणार आहे. त्यामुळं आपापल्या जीवाची काळजी घ्या. सुसगावकर गाडी उभी करा. 1 नंबर दासावडे सस्तेवाडी रामेश्वरीकर गाडी उभी करा. सगळ्यांच्या नजरा खालती लागल्या. कोण होतो या वर्षीचा 1 नंबरचा मानकरी? हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात दिवस हा प्रत्येकाचा ओळख लागत, नाहीतर गटाला उतरतोय 7 नंबरला आणि म्हणतोय माझा दिवस कवा यायचा कसा येईल. विचार करा, पोरग चांगलं शिकत असले तरच त्याला या ठिकाणी चांगल्या कॉलेजला घाला आणि चांगलं शिक्षण द्या. त्याला ABCD येईना झाली आणि त्याच्यावर खर्च करून कसं चालत. तसंच बैलांचं हे आहे, बैल पळत असला तर बैलावरती खर्च करा, नसला पळत रिटायर करा. सुटला. एक गाव एक गणपती आहे भव्य आणि दिव्य असं नरवणेकरांचं मैदान. आणि या मैदानाचा फायनलचा फेरा पडतोय. 7 तासाला 7 गाड्या.